नमस्कार. अक्षरातून शब्द आकाराला येतो आणि शब्दातून आकाराला येतं वाक्य. अशा वाक्याचा अर्थपूर्ण अवबोध म्हणजे वाचन. ही झाली वाचनाची सर्वसाधारण व्याख्या. पण अक्षरांहून नजर फिरवली किंवा नुसते शब्द डोळ्यांपुढे आणले म्हणजे वाचन घडतं का? नाही. नुसतं टेक्स्ट वाचलं म्हणजे ते वाचन नसतं. टेक्स्टच्या सोबत कॉन्टेक्स्टसुद्धा वाचता आला पाहिजे. म्हणजे शब्दाकडून संदर्भांकडे आपला प्रवास झाला पाहिजे आणि हा प्रवास घडवून आणतं पुस्तक. म्हणूनच पुस्तकाचं वाचन हे वाचनाचं श्रेष्ठत्व सांगणारं आहे. यामुळेच आम्ही आमचा प्रवास थोडासा व्यापक करतोय. सुरुवातीला आम्ही यशवंत बुकीज म्हणजे केवळ वाचन करणारे वाचक होतो, पण आता मात्र कट्टर पुस्तक प्रेमी झालोय. म्हणूनच आम्ही आमचं नाव बदलतोय Yashwant Bibliophiles, the true book lovers. यामुळेच आम्ही नांदेडकर, आम्ही पुस्तकप्रेमी, आम्ही यशवंत बिब्लिओफाइल्स.